नमस्कार, RP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज गणेश चतुर्थी स्पेशल मोदक बनवणार आहे नवीन प्रकारचे. तर यासाठी तूप टाकलेलं आहे कढईमध्ये आणि ओलं नारळाचं खीस घेतलेलं आहे टाकायचं याच्यामध्ये आणि तुपामध्ये चांगला भाजल्यावर याच्यामध्ये गूळ टाकून घ्यायचा आहे. तर आता गूळ मिक्स झालेला आहे, आता पूर्ण वितळलेला गूळ आहे. आता विलायची पावडर टाकायची, गॅस बंद करायचा आहे आणि ही एका वाटीमध्ये काढून घ्यायचे. थंड होण्यासाठी ठेवायचे आता. तर गॅसवर कढई ठेवली आहे, एक वाटी पाणी टाकले, साखर टाकायची अर्धा चमचा, चवीनुसार मीठ टाकायचे, एक चमचा तूप टाकायचे. तर आता पाण्याला उकळी आलेली आहे. तर यामध्ये आता एक वाटीभर तांदळाचं पीठ टाकायचे आणि मिक्स करून घ्यायचे आणि गॅस बंद करायचं आहे. तर एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे दुसऱ्या थंड होण्यासाठी. तर हाताला सोसल असं झाल्यावर अशा पद्धतीने पीठ मळून घ्यायचं आहे. तर जास्त थंड पण होऊ द्यायचं नाही, गरम थोडंसं गरम असतानाच याचा उंडा तयार करून घ्यायचा आहे. तर आता मोदक बनवायला घेत आहे मी. तर एक लिंबा एवढा गोळा घेतलेला आहे मी. तर अशा पद्धतीने थोडंसं हाताला तूप लावून मुलायम करून घ्यायचं आहे एकदम मौसूद. तर आता मी ह्याची वाटी बनवून घेतलेली आहे, याच्यामध्ये सारण घालायचे आणि मोदकासारखं बंद करून घ्यायचे हे. आणि हातावर गोल आकारामध्ये हे करून घ्यायचे. आणि ही प्लकिंग करण्याचा प्लकर आहे, तर मी नवीन आणलेला आहे रेसिपी बनवण्यासाठी. तर एकदा पण असं वापरले नाही, किचनमध्येच ठेवलेलं आहे. तर अशा पद्धतीने मी डिझाईन बनवून घेणार आहे. तर बघू शकता एकदम छान अशी डिझाईन दिसते. तर सर्व बाजूला अशा पद्धतीने डिझाईन करून घेणार आहे. अशाच पद्धतीने सर्व मोदक तयार करून घेणार आहे मी. तर आणखीन एक तुम्हाला मोदक दाखवणार आहे अशाच पद्धतीने करून. तर अशा पद्धतीने डिझाईन बनवून घेणार आहे मी.
तर एकदम आकर्षक आणि सुंदर डिझाईन दिसते. तर आता हे सर्व मोदक तयार झालेले आहेत. तर मी आता गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे. तर पाणी गरम होत आहे तोपर्यंत इकडं मोदक तयार झालेले आहेत. तर मी 10 ते 15 मिनिट ठेवणार आहे असंच. तर आता 10 ते 15 मिनिट झालेलं आहे, तर बाजूला काढून घेतलेले आहेत. तयार झालेले आहेत मोदक, एकदम छान आकर्षक असे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.